गोळीबार करून पसार झालेल्या चार आरोपींपैकी दोन आरोपींना शहर पोलिसांनी ठोकल्या बेड्या. कोपरगाव शहरामध्ये आणि दिवाळीच्या काळामध्ये शहरातील निवारा कॉर्नर येथे दिनांक तेरा ऑक्टोबर रोजी डॉक्टर झिया हॉस्पिटल समोर साडे अकरा वाजेच्या सुमारास एकास लाथाबुक्क्यांनी मारहाण करून त्यांच्यावर गावठी कट्ट्यांमधून गोळीबार करण्यात आला होता. यामुळे कोपरगाव शहरात एकच खळबळ उडाली होती. दरम्यान याबाबत विविध वर्तमानपत्रात बातमी प्रसिद्ध झाल्यानंतर कोपरगाव शहर पोलीस ठाण्यामध्ये याबाबत फिर्यादी तुषार महाले यांच्या फिर्यादीवरून दत्तू साबळे, राहुल शिदोरे, चेतन शिरसाट, सिद्धार्थ जगताप राहणार सर्व कोपरगाव यांच्या विरुद्ध कलम तीनशे सात, तीनशे तेवीस, पाचशे चार, चौतीस सह आर्म ऍक्ट तीन पंचवीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदरचा गुन्हा करून आरोपी हे पसार झाल्याने आरोपीचा शोध घेण्याकरिता पोलीस निरीक्षक प्रदीप देशमुख, कोपरगाव शहर पोलीस स्टेशन यांनी पोलीस उपनिरीक्षक रोहिदास ठोंबरे, गणेश काकडे, राम खारतोडे, संभाजी शिंदे, बाबासाहेब कोरेकर, यमनाजी सुंबे, महेश फड यांचे पथक तयार करून सदर पथकाने नाशिक, अहमदनगर व इतरत्र जाऊन आरोपींचा शोध घेत, परंतु आरोपी हे मिळून आले नव्हते. दिनांक चौदा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी रात्री आरोपींपैकी चेतन सुनील शिरसाट, सिद्धार्थ प्रकाश जगताप हे सिन्नर येथे एका हॉटेलमध्ये असल्याची गोपनीय माहिती मिळाल्याने पथकातील अधिकारी व अंमलदार यांनी सिन्नर येथे जाऊन सदर हॉटेलमधून आरोपी चेतन सुनील उर्फ सदाशिव शिरसाट वय पंचवीस वर्ष राहणार निवारा, सिद्धार्थ प्रकाश जगताप वय सव्वीस वर्ष राहणार टाकळी नाका कोपरगाव यांना ताब्यात घेऊन कोपरगाव शहर पोलीस स्टेशनला घेऊन येऊन आरोपितांना सदर गुन्ह्यात अटक केली आहे. आरोपींचा माननीय न्यायालयातून तीन दिवस पोलीस कोठडी रिमांड मंजूर झालेला आहे. आरोपींकडून गुन्ह्यात वापरलेले हत्यार जप्त केलेले आहेत. सदर गुन्ह्यातील इतर आरोपींचा शोध घेण्याकरिता एक पथक रवाना केले असून आरोपींचा शोध घेत आहेत.